पावसासंदर्भाची मोठी अपडेट. अरबी समुद्रातील वाऱ्याचा वेग मंदावल्याने मान्सूनचा प्रवास संथ गतीने सुरू झाल्याचे हवामान खात्याने सांगितले आहे. येत्या वीस जून जूननंतर मान्सून पूर्णपणे सक्रिय होऊन राज्यात मुसळधार पाऊस पडेल, असा अंदाजही भारतीय हवामान खात्याने वर्तविला आहे. राज्यात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. मुंबई, पुण्यासह ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. याशिवाय उत्तर कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पावसाबरोबरच वादळी वारे देखील वाहण्याचा अंदाज आहे. वाऱ्याचा वेग ताशी तीस तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास असू शकतो, असं I am डीने सांगितलं आहे. या दरम्यान येत्या चोवीस तासात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही पावसाचा जोर वाढेल, असाही हवामान विभागाने अंदाज सांगितला आहे. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.